Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी, प्रकरण नंबर अकरावे, प्रकरणाचं नाव आहे
विषय भूगोल, वाहतूक व संदेशवहन.
वाहतूक व संदेशवहन. या प्रकरणाच्या खाली पान नंबर सत्याऐंशी वर जो काही स्वाध्याय आलेला आहे आणि जो काही उपक्रम आलेला आहे तर त्यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
फरक स्पष्ट करा.
फरक स्पष्ट करामध्ये आपल्याला अ दिलेला आहे
लोहमार्ग व रस्ते मार्ग.
लोहमार्ग व रस्तेमार्ग. लोहमार्ग
रस्ते मार्गाच्या तुलनेत लोहमार्ग हा अधिक जलद वाहतूक मार्ग आहे.
तर लोहमार्गाच्या तुलनेने रस्तेमार्ग हा कमी जलद वाहतूक मार्ग आहे.
लोहमार्गाचे जाळे हे विरळ आहे.
तर रस्ते मार्गाचे जाळे हे दाट आहे.
वाहतूक कोंडीची समस्या उद्भवत नाही.
तर रस्ते मार्गामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडीची समस्या उद्भवते.
रस्ते मार्गावरील वाहतुकीपेक्षा लोहमार्गावरील वाहतूक ही स्वस्त असते.
तर लोहमार्गावरील वाहतुकीपेक्षा रस्ते मार्गावरील वाहतूक ही खर्चिक असते. यानंतर आपल्याला याच खाली हा दिलेला आहे
वाहतूक व संदेशवहन.
वाहतूक व संदेशवहन. वाहतूक
ज्या सेवेने वस्तू व प्रवासी यांचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ने आण केली जाते त्याला वाहतूक म्हणतात.
ज्या सेवेने माहितीची देवाणघेवाण केली जाते त्याला संदेशवहन म्हणतात.
सायकल, रिक्षा, ट्रक, जहाज, विमान इत्यादी वाहतुकीची साधने आहेत.
तर आकाशवाणी, वर्तमानपत्रे, मोबाईल फोन, इंटरनेट इत्यादी संदेशवहनाची साधने आहेत.
वाहतूक सेवेमुळे अपघात, प्रदूषण, वाहतूक कोंडी यासारख्या समस्या उद्भवतात.
तर तांत्रिक अडथळे, सायबर गुन्हे यासारख्या समस्या या संदेशवहन या सेवेत असतात. यानंतर आपल्याला याच खाली दिलेला आहे
पारंपरिक संदेशवहनाची साधने व आधुनिक संदेशवहनाची साधने.
पारंपरिक संदेशवहनाची साधने.
प्राचीन काळापासून वापरण्यात येणाऱ्या संदेशवहनाच्या साधनांना पारंपरिक संदेशवहनाची साधने म्हणतात.
तर आधुनिक काळात वापरण्यात येणाऱ्या संदेशवहनाच्या साधनांना आधुनिक संदेशवहनाची साधने म्हणतात.
वर्तमानपत्र, पत्र, दूरदर्शन, आकाशवाणी इत्यादी संदेशवहनाची पारंपरिक साधने आहेत.
तर आंतरजाल म्हणजे इंटरनेट, मोबाईल फोन इत्यादी संदेशवहनाची आधुनिक साधने आहेत.
पारंपरिक साधनांद्वारे माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येतो असे नाही.
तर आधुनिक संदेशवहनाद्वारे माहितीची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना परस्परांशी थेट संवाद साधता येतो.
यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
सविस्तर उत्तरे लिहा.
सविस्तर उत्तर यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
वर्तमानपत्राचा वापर संदेशवहनासाठी होतो हे विधान स्पष्ट करा.
ताज्या घडामोडी असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक आणि हवामानविषयक माहिती ही वर्तमानपत्रांमध्ये छापली जाते. वर्तमानपत्रांमध्ये अनेक प्रकारच्या जाहिराती असतात, जसं की उत्पादने असेल, सेवा असेल, नोकरीच्या जाहिराती असतील आणि सामाजिक जाहिराती. या जाहिरातींद्वारे कंपन्या आणि संस्था लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित होणाऱ्या लेख आणि मतमतांतराद्वारे लेखक आणि विचारवंत समाजापर्यंत आपले विचार आणि मते पोहोचवतात. वर्तमानपत्र एखाद्या महत्त्वाच्या विषयावर संपादकीय लिहून समाजाला त्या विषयावर विचार करायला लावू शकते. यानंतर याच खाली आ दिलेला आहे.
टीव्ही हे संदेशवहनाचे स्वस्त साधन आहे हे स्पष्ट करा.
टीव्ही हे एक माध्यम आहे ज्याद्वारे आपण एकाच वेळी लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकतो. यामुळे संदेशवहनाचा खर्च कमी होतो. टीव्ही हे एक आकर्षक माध्यम आहे ज्यामध्ये दृश्य आणि श्राव्य दोन्ही घटक असतात, त्यामुळे प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेणे सोपे होते. टीव्हीद्वारे आपण आपला संदेश लवचिकपणे पोहोचू शकतो. आपण आपल्या संदेशासाठी वेळ आणि लांबी निवडू शकतो. टीव्ही हे एक प्रभावी माध्यम आहे ज्याद्वारे लोकांच्या मनावर प्रभाव टाकू शकतो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर आपल्याला याच खाली दिलेला आहे.
भ्रमणध्वनीचा उपयोग करून कोणकोणत्या प्रकारे संदेशवहन करता येते?
भ्रमणध्वनीचा सर्वात सामान्य उपयोग म्हणजे आवाज कॉल. आपण जगात कुठेही असलेल्या व्यक्तीशी थेट बोलू शकता. एस एम एस हे लहान मजकूर आधारित संदेश पाठवण्याचा एक जलद आणि सोपा मार्ग आहे. एम एम एसद्वारे आपण मजकूर, चित्र, व्हिडिओ आणि ऑडिओ सारख्या मल्टीमीडिया संदेश आपण पाठवू शकता. आपण इंटरनेटद्वारे आवाज कॉल आणि व्हिडिओ कॉल करू शकता. आपण भ्रमणध्वनीद्वारे ईमेल पाठवू शकता, म्हणजे मोबाईलद्वारे तुम्ही ईमेल पाठवू शकता आणि तो प्राप्त करू शकता.
यानंतर आपल्याला यात खाली प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
खालील माहितीच्या आधारे नावे लिहा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
विमानसेवा उपलब्ध असणारी महाराष्ट्रातील पाच शहरे.
तर विमानसेवा उपलब्ध असणारी महाराष्ट्रातील पाच शहरे आहेत मुंबई, नागपूर, पुणे, औरंगाबाद, नाशिक, अकोला, सोलापूर, कोल्हापूर. तुम्हाला यातली जी पाच लिहायची आहे तर ती लिहू शकता. यानंतर आपल्याला याच खाली हा दिलेला आहे.
टपाल कार्यालयातून मिळणाऱ्या सेवा.
टपाल कार्यालयामधून आपल्याला संदेशवहनाची सेवा मिळते, बँकिंग सुविधा मिळते, आयुर्विमा मिळतो, बचत सुविधा मिळते, माहितीचे संकलन इत्यादी सेवा आपल्याला टपाल कार्यालयातून मिळतात. पुढे ई दिलेला आहे.
तुमच्या परिसरातील राष्ट्रीय महामार्ग.
तर आपल्या परिसरातील राष्ट्रीय महामार्ग लिहायचे आहे. आता या ठिकाणी हे सगळे राष्ट्रीय मार्ग तुमच्या परिसरामध्ये असतील असं नाहीये, तर तुम्ही हे जरी लिहिले तरी चालेल किंवा तुमच्या परिसरामध्ये जे आहे, कारण प्रत्येकाचं उत्तर प्रत्येक जिल्ह्यामधला जो विद्यार्थी आहे, प्रत्येक गावामधला विद्यार्थी आहे, तर त्याच्या शेजारचे राष्ट्रीय महामार्ग वेगवेगळे असणार आहे. या ठिकाणी फक्त नमुना दाखल दिलेले आहे. यानंतर पुढे ई दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सागरी किनाऱ्यावरील बंदरे.
महाराष्ट्रातील सागरी किनाऱ्यावरील बंदरे आहेत मुंबई, वसई, घारापुरी, जयगड, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ले, डहाणू, हर्णे, श्रीवर्धन. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
सहसंबंध ओळखून जुळणी करा व साखळी बनवा.
आपल्याला अ गट, ब गट आणि क गटाची तिन्ही गटाची संबंध सहसंबंध ओळखून जुळणी करायची आहे आणि याची साखळी बनवायची आहे. तर ती साखळी आपल्याला या पद्धतीने बनवता येईल. टपाल सेवा, संदेशवहनाचे पारंपरिक पद्धत आणि क गटामध्ये स्पीड पोस्ट या पद्धतीने आपल्याला हे बनवता येईल. यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे.
भारताने शैक्षणिक व संदेशवहन या संदर्भात पाठवलेल्या कृत्रिम उपग्रहाची माहिती मिळवा. त्यासाठी I C टीचा वापर करा.
तुम्हाला I C T लॅबचा वापर करायचा आहे आणि त्या साहाय्याने तुम्हाला भारताने शैक्षणिक व संदेशवहन या संदर्भात पाठवलेल्या कृत्रिम उपग्रहांची तुम्हाला माहिती मिळवायची आहे. तर ती माहिती आपल्याला उपक्रमामध्ये या पद्धतीने देता येईल.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.